नमस्कार, मी भागवत जाधव, भारत मुक्ती मोर्चाचा पश्चिम विदर्भ विभागीय अध्यक्ष. आपल्या TV चॅनलच्या माध्यमातून मी समस्त बुलढाणा जिल्ह्यातील तमाम बहुजन बांधवांना आवाहन करू इच्छितो की दिनांक 1 सप्टेंबरला बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर या ठिकाणी राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाची एक परिवर्तन यात्रा या देशातील बहुजनांचे मार्गदर्शक, बहुजनांचं खरं नेतृत्व मान्यवर वामन मेश्राम साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही परिवर्तन यात्रा संपूर्ण महाराष्ट्रभर या ठिकाणी समाजाचं जागर करत या ठिकाणी आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये येत आहे. त्यांच्यासोबतच या ठिकाणी बहुजन मुक्ती पार्टीचे राज्याध्यक्ष श्रीमान श्रीकांत दादा ओहोळ, मौर्य क्रांती संघाचे राज्य प्रभारी सन्माननीय प्रतापदादा पाटील, बहुजन मुक्ती पार्टीचे युवा आघाडीचे विभागीय प्रभारी सन्माननीय सुजित बांगर, बहुजन मुक्ती पार्टीचे जिल्हाध्यक्ष विनोद पवार, सोबतच राष्ट्रीय मुस्लिम मोर्चाचे बरेच कार्यकर्ते, राष्ट्रीय लिंगायत मोर्चाचे, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेचे आणि इतर बहुजन समाजातील विविध सामाजिक आणि राजकीय संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी हे येत आहेत. या ठिकाणी समाजातील जे संविधानिक अधिकार या ठिकाणी सत्ताधारी आणि विरोधी पक्ष या ठिकाणी संपवत आहेत आणि जाती जातीमध्ये भांडणं लावून एक सामाजिक वातावरण बिघडवण्याचा एक प्रकारे हे प्रयत्न करत आहे. हा प्रकार हाणून पाडण्यासाठी, संविधानाचं संरक्षण करण्यासाठी आणि येत्या विधानसभामध्ये एक तिसरी आघाडी या महाराष्ट्रात उभी करण्याच्या हेतूने, उद्देशाने ही परिवर्तन यात्रा आपल्या भागामध्ये येत आहे. तर मी आपणा सर्वांना अपील करतो की आपण या 1 सप्टेंबरच्या संग्रामपूर या ठिकाणी होणाऱ्या रॅलीच्या प्रबोधन कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येनं हजर राहावं, एवढीच विनंती या ठिकाणी करतो. धन्यवाद.